कल्पना करा, दोन हजार पाचशे वर्षापूर्वीचा भारत. ना मोबाईल, ना गाडी, ना मोठं साम्राज्य, पण लोकशाहीची बीजे मात्र इथंच रोवली. लहान लहान जनपदे, त्यांच्या सभोवती व्यापारी गावे आणि त्या काळातील राजा, श्रमिक, साधू, व्यापारी हेच होते भारताचे पहिले राजकीय चित्र. आज आपण जाणून घेणार आहोत भारतातील त्या सोळा महाजनपदांची रोमांचक कथा, ज्यांनी पुढे मौर्य, गुप्त आणि चंद्रगुप्त सारख्या साम्राज्यांना जन्म दिला. इसवी सन पूर्व सहावे शतक म्हणजे साधारण गौतम बुद्ध आणि महावीरांचा काळ. भारताच्या उत्तर भागामध्ये अनेक जनपद होती. राजकीय, आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्या प्रगती केली त्यांना महाजनपद असे म्हणत असे. हाच तो काळ जेथे कृषी, व्यापार, नाण्यांचा वापर सुरू झाला. मोठी शहरे उभी राहिली. वंश परंपरागत राजेशाही आणि गणराज्य या दोन्ही पद्धती दिसू लागल्या. सोळा महाजनपदे ही प्राचीन भारतातील शक्तिशाली राज्य होती, जी इसवी सन पूर्व सहाव्या शतकाच्या आसपास उदयास आली. प्रामुख्याने इंडो गंगेच्या मैदानावर आणि उत्तर दख्खनमध्ये ही महाजनपदे स्थित होती. त्यांनी मजबूत प्रशासकीय व्यवस्था आणि लष्करी संरचना विकसित केल्या, ज्यामुळे मौर्य साम्राज्याखालील मगध सारख्या मोठ्या साम्राज्याचा पाया रचला गेला. महाजनपद म्हणजे काय? याचा अर्थ महान राज्य असा होतो. ते एकत्रित जनपद होते ज्यांनी त्यांच्या प्रशासकीय व्यवस्था, मजबूत राजधान्या आणि लष्करी संरचना विकसित केला. महाजनपदांचे भौगोलिक स्थान आधुनिक अफगाणिस्तानपासून ते बिहारपर्यंतचा आणि हिमालयाच्या पर्वतीय प्रदेशापासून ते दक्षिणेकडील गोदावरी नदीच्या यामध्ये एकूण सोळा महाजनपदे समाविष्ट होती. ती भारतातील बौद्ध धर्माच्या उदयाच्या समकालीन होती. माहितीचा स्रोत: सोळा महाजनपदे महाभारत, रामायण सारख्या संस्कृत महाकाव्यासाठी तसेच सातशे इसवी सन पूर्व सुमारे पुराणिक साहित्यासाठी ऐतिहासिक संदर्भ प्रदान करतात. त्यामध्ये बौद्ध धर्माचा अंगुत्तर निकाय सामाजिक, आर्थिक आणि राजकीय परिस्थितीबद्दल अंतर्दृष्टी देते. तसेच जैन धर्मातील भगवती सूत्रे यामध्ये देखील महाजनपदाचा उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. महाजनपदे. मगध या महाजनपदाच्या दोन राजधान्या होत्या. त्यामध्ये राजगृह आणि पाटलीपुत्र. आजचा बिहारचा प्रदेश या महाजनपदाच्या अंतर्गत येत होता. हे महाजनपद सर्वात बलाढ्य असून पुढे मौर्य साम्राज्याचा उदय या महाजनपदामध्ये झाला.
अंग महाजनपद याची राजधानी चंपा असून हे चंपा नदीच्या काठी वसलेले होते. आजच्या बिहारचा प्रदेश या महाजनपदाच्या अंतर्गत येत होता. हे एक व्यापारी केंद्र होते. कोसला महाजनपद याची राजधानी श्रावस्ती असून हे उत्तर प्रदेशच्या अवध भागामध्ये स्थित होते. हे प्रामुख्याने शरयू नदीच्या काठावरती वसलेले होते. या महाजनपदाचा भगवान श्रीरामांशी संबंध होता. काशी महाजनपद ह्या महाजनपदाची राजधानी वाराणसी ही असून ही उत्तर प्रदेशच्या प्रदेशामध्ये वसलेले होते. हे प्राचीन सांस्कृतिक केंद्र होते. तसेच गंगेच्या काठी वसलेले महाजनपद होते. वत्स महाजनपद याची राजधानी कौशंबी ही असून हे सध्याच्या उत्तर प्रदेशच्या प्रयागराज भागामध्ये वसलेले होते. हे प्रामुख्याने गंगा व यमुना यांच्या काठी वसलेले होते. सौरसेना महाजनपद याची राजधानी मथुरा ही असून उत्तर प्रदेशच्या मथुरा राज्यामध्ये यमुनेच्या काठी वसलेले महाजनपद होते. कुरु महाजनपद याची राजधानी इंद्रप्रस्थ असून उत्तर प्रदेशमधील मेरठ एरियामध्ये हे वसलेले होते. यमुना व गंगा यांच्या किनारी याचा प्रदेश होता. मत्स्य याची राजधानी विराटनगर असून राजस्थानमधील जयपूरच्या भागामध्ये चंबळ नदीच्या काठी हे महाजनपद होते. पांचाळ महाजनपद हे अहिछत्र व कापिल्य ही राजधानी असून बरेली उत्तर प्रदेशच्या भागामध्ये स्थित होते. हे गंगा व यमुनेच्या काठी वसलेले महाजनपद होते. छेदी याची राजधानी सोथीवती असून बुंदेलखंड या भागामध्ये केन व यमुना या नद्यांच्या काठी हे महाजनपद वसलेले होते. अवंती याच्या दोन राजधान्या होत्या, त्यामध्ये उज्जैन आणि माहिष्मती हे आजच्या मध्य प्रदेशमध्ये माळवा भागामध्ये स्थित होते. शिप्रा व नर्मदा या नद्यांच्या काठी वसलेले हे महाजनपद होते. गंधार महाजनपद याची राजधानी तक्षशिला असून हे सध्याच्या पाकिस्तान व अफगाणिस्तानमधील भागामध्ये वसलेले होते. हे सिंधू व काबूल या प्रदेशामध्ये स्थित होते. कंबोज महाजनपद याची राजधानी राजापुरा असून काबूल व्हॅली अफगाणिस्तान व काश्मीरमध्ये वसलेल्या काबूल व्हॅलीमध्ये हे महाजनपद स्थित होते. हे प्रामुख्याने सिंधूच्या उपनद्यांवरती स्थित होते. वज्जी महाजनपद याची राजधानी वैशाली ही असून हे बिहारच्या वैशाली प्रदेशामध्ये विस्तृत होते. तसेच मल्ल याची राजधानी कुशीनारा असून हे राप्ती व गंडक या नदींच्या काठावरती वसलेले होते. आणि दख्खनमध्ये वसलेले अस्माका महाजनपद याची राजधानी पैठण ही असून हे गोदावरी नदीच्या खोऱ्यावरती वसलेले होते.